बिलोली तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी व पीक विम्याची भरपाई तात्काळ द्या असे शिवसेनेने तहसीलदार यांना निवेदन दिले. बिलोली तालुक्यातील खरीप हंगामातील अतिवृष्टीच्या पावसामुळे पिकांची नासाडी, दुबारा पेरणीचे संकट आले असून त्यांना मागील वर्षातील दुष्काळी मदत, पीक विमा तसेच नंतर झालेल्या अतिवृष्टीत झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आजपर्यंत मिळालेली नाही. ती नुकसान भरपाई व पीक विमा तात्काळ वाटप करण्यात यावा. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्याची त्वरित सरसकट पंचनामा करून दुबारा पेरणीसाठी शासनाकडून आर्थिक मदत मिळवून द्यावी. अन्यथा शेतकऱ्यांना मदत नाही मिळाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट बिलोली तालुक्याच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा उपप्रमुख महेश पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख बालाजी पाटील, जिल्हा संघटक विजय मुंडकर, विधानसभा प्रमुख अनिल अंबडवार, शिवकुमार बाबने, शिवा पटणे, व्यंकट गुजवाड यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. Syed Riyaz, AINnews, Biloli.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray यांच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना जे काही शासकीय दुष्काळ या ठिकाणी आहे किंवा मागे जो काय अतिवृष्टी झाली त्याचा मोबदला लवकरात लवकर शेतकऱ्याच्या पदरात पडावा या दृष्टीने आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलं आहे.
मामू,
त्याच्या व्यतिरिक्त सध्या सबंध शेतकरी अतिशय आर्थिक संकटात.
ओ मामू, तालुक्याच्या वतीनं जे मागील जुलै महिन्यामध्ये ढगफुटीप्रमाणे या ठिकाणी ढगफुटी झाली, दोन वेळा ढगफुटी झाली, 200 225 मिलीमीटर पाऊस झाला, 4 महिने उलटून गेले, पण अजूनपर्यंत आमच्या शेतकरी बांधवाला दसरा गेला, दिवाळी गेला, अजून त्याच्या खात्यामध्ये दमडी पडली नाही, शेतकऱ्याला मदत मिळाली नाही, पीक विम्याची.